तर मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत आणि मुलांना डब्यामध्ये काहीतरी वेगळं नवीन हवं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाकपुऱ्या जर बनवून ठेवल्या तर अगदी महिना ते दीड महिना आरामात टिकतात ह्या पाकपुऱ्या. अगदी खारीपेक्षा देखील खुसखुशीत तयार होतात. आतमध्ये अगदी पोकळ, अगदी भरपूर लेअर सुटलेल्या ह्या पाकपुऱ्या नक्की बनवून बघा. तर त्या अगोदर तुम्हा सर्वांचे sonali special dish या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी असणार आहे पाकपुरी, जी की महिना दीड महिना अगदी आरामात टिकते. लहान मुलांना किंवा घरच्यांना रोज काहीतरी गोड हवं असतं जेवणानंतर, किंवा मुलांना डब्यामध्ये काहीतरी गोड हवं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पाकपुऱ्या जर बनवून ठेवल्या तर अगदी महिनाभर आरामात टिकतात. तर नक्की बनवून बघा. तर पाकपुरीसाठी लागणारं साहित्य बघूयात. तर इथे घेतलेलं आहे 1 किलो मैदा आहे. तर चिमूटभर मीठ टाकायचं आहे. तर मैदा चाळून घेतलेला आहे मी, चाळूनच मैदा घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. तर 1 किलो मैद्यासाठी आपल्याला अर्धा वाटी तूप लागणार आहे. छान मोहन बसलं तर आपल्या ज्या पाकपुऱ्या आहेत ते छान खुसखुशीत तयार होतील. तर आता तूप जे आहे ते पूर्ण पिठाला मी चोळून घेतलेलं आहे आणि नंतर कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ जे आहे ते छान भिजवून घ्यायचं आहे. तर छान आपण कणकेला जसा गोळा मळतो ना अगदी तसंच हे गोळा मळून घ्यायचा आहे. आणि 4 वाटे इथे साखर घेतलेली आहे मी. तर 4 वाटी साखरेसाठी इथे 2 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपला पाक जो आहे तो लवकर शिजेल, तयार होईल. खूप आपल्याला एक तारी नाही, एक तारीपेक्षा थोडासा कमी आपल्याला इथे शिजवायचा आहे हा पाक. तर आता गॅसवरती हे भांडं ठेवून आपल्याला याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं दूध टाकायचं आहे, जेणेकरून जी साखरामधली घाण आहे ती वरती येईल. तर पाक जो आहे तो स्वच्छ झालेला आहे, त्याची मळी काढून घेतलेली आहे. ती जी घाण वरती आली होती साखरेच्या ती काढून घेतलेली आहे. आणि पाक तयार झाल्याच्या नंतर हा जो गोळा आहे तो 5 ते 10 मिनिट छान रेस्ट याला भेटलेला आहे. परत एकदा आपण याला 2 मिनिटासाठी मळून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत व याच्या आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत. तर हा आपल्याला जो गोळा आहे तो झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून तो कोरडा पडणार नाही. आणि छान आपल्याला आपण दररोज जशी पोळी मळतो ना त्याच्यापेक्षा अगदी पातळ आपल्याला इथे ही मैद्याची पोळी लाटून घ्यायची आहे. बऱ्याचशा पोळ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहे आणि इथे साठा तयार केलेला आहे मी. तर हा साठा कॉर्नफ्लॉवरचा किंवा तुम्ही तांदळाच्या पिठीचा तयार करू शकता आणि तुपामध्येच आपल्याला हा साठा तयार करायचा आहे. तर एकावर एक मी 5 पोळ्या ठेवून प्रत्येक पोळीला हा साठा लावून घेतलेला आहे. व्यवस्थित छान साठा लावायचा जेणेकरून आपली जे पाकपुरी आहे ती अगदी छान खुसखुशीत तयार होईल. त्याला पदर आहेत ते छान लेअर सुटतील. तर छान आपल्याला इथे पोळ्याची घडी घालून झाली की अशा पद्धतीने आपल्याला आपल्याला हवे त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर मीडियम साईजचे इथे मी लाटायचे आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. खूप जास्त मोठ्याही नाही आणि खूप जास्त छोट्याही नाही. आणि जो गोल आकार आहे तो वरती ठेवून आपल्याला अगदी अलगद हाताने आपल्याला अगदी छोटीशी पुरी इथे लाटून घ्यायची आहे. तर इथे पाक आपला जो तयार झालेला होता परत एकदा गरम करून घेत आहे. त्याच्यामध्ये विलायची टाकायची राहिली होती, विलायची टाकून घेतलेली आहे. आणि आता इथे तेल गरम केलेलं आहे. तर तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. नंतर मीडियम गॅस करायचा आहे, खूप लोही करायचा नाही आणि खूप हाय पण करायचा नाही. मीडियम गॅसवरती आपल्याला पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. आणि जर खूपच जाड जर तुम्ही या पुऱ्या ठेवत असाल तर अगदी लो गॅसवरती तुम्ही या तळून घेऊ शकता. तर छान मस्त असे इथे पदर सुटलेले आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांसाठी मी या फ्राय करून घेतलेल्या आहेत तेलामध्ये. आतपर्यंत छान तळल्या गेलेल्या आहेत आणि लगेच त्याचं पूर्ण तेल निथळलं की लगेच आपण ह्या पाकामध्ये टाकून घेणार आहोत. अगदी अर्धा मिनिट आपल्याला ह्या पाकामध्ये ठेवायच्या आहेत आणि लगेच एका ताटामध्ये किंवा जाळीमध्ये तुम्हाला या पाकपुऱ्या ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता सर्व पाकपुऱ्या ज्या आहेत ते मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर खुसखुशीत कुरकुरीत अशा आपल्या इथे पाकपुऱ्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आतपर्यंत छान खुसखुशीत अगदी खारीसारख्याच ह्या पाकपुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व त्याचबरोबर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा स्वीट रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.